Preview.
नांदेड जिल्ह्यातील नरसीच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून ठेव वाढ व वसुली मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून नायगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष वसंतराव पाटील चव्हाण. राज्य शासन व नाबार्ड आपल्या बँकेला पैसे देत मदत करतात. ती मदत खातेदारापर्यंत पोहोचली पाहिजे. एन पी ए चांगला असेल तर अनेक गावातील सेवा सहकारी सोसायटी चांगली असली पाहिजे. यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी सचिव व चेअरमॅन योग्य असला पाहिजे, अशी प्रतिक्रिया माजी खासदार तथा नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांनी दिली आहे.
नावाजलेली नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक एकेकाळी वैभव आपण बघितलं. जिल्ह्यात मागच्या दहा वर्षापूर्वी कुठल्या बँका नव्हत्या, कमी अधिक थोड्या, एखादी कुठेतरी स्टेट बँक, कुठेतरी बँक ऑफ इंडिया. पण आज त्या बँकिंग क्षेत्राच्या माध्यमातून अनेक बँका बाजारामध्ये आल्या आणि येणंही गरजेचं होतं. त्या आल्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्याला कर्ज वाटप व्यवस्थित होऊ लागलं, नाही अशातला भाग नाही. पण अनेक वर्षे अनेक काळापासून जिल्हा मध्यवर्ती बँक जिल्ह्यामध्ये इतर बँकेपेक्षा सर्वात जास्त जवळपास नाही म्हणलं तरी चारशे सव्वा चारशे कोटी रुपये कर्ज वाटप या बँकेमार्फत. इतर बँकेच्या मानानं ही बँक अग्रेसर आहे कर्ज वाटपामध्ये. आले.
या मेळाव्याच्या निमित्तानं मला आपणा सर्वांना हे सांगायचं आहे की बँक आपल्या दारी, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मार्फत बँक आपल्या दारी ठेवी व वसुली मेळावा हे या कार्यक्रमाचा मुख्य हेतू आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला सेवा सहकारी सोसायटीला आर्थिकदृष्ट्या मजबूत करायचं कार्यक्रम आहे. कारण जोपर्यंत सेवा सहकारी सोसायटी आर्थिकदृष्ट्या मजबूत होणार नाही तोपर्यंत तिला आम्हाला पुरेसा कर्ज पुरवठा करता येत.
आणि जोपर्यंत पुरेसा कर्ज पुरवठा होत नाही तोपर्यंत त्या गावामधला जो शेतकरी आहे, नवीन सभासद आहेत, काही लोकांना अधिकचा कर्ज पुरवठा लागतो, हे सर्व कर्ज पुरवठा करण्यासाठी ती संस्था आर्थिकदृष्ट्या मजबूत झाली पाहिजे. आर्थिकदृष्ट्या मजबूत म्हणजे दोन निकष अतिशय आवश्यक आहेत. एक, थकबाकी असायला नको आणि दुसरी अनिश्चित तफावत असायला नको. या दोन गोष्टीवर आम्ही भर दिलेला आहे आणि मला सांगायला अतिशय आनंद आहे की अतिशय चांगला प्रतिसाद आमचे चेअरमन लोक देत आहेत. आमच्या बँकेचे कर्मचारी, आमचे सचिव हे दिवस रात्र मेहनत करतायत आणि खूप उत्तम प्रतिसाद देत आहेत. आजच आपण पाहिलं की नरसीच्या या मेळाव्यामध्ये एक कोटी पस्तीस लाखाच्या ठेवी आज आल्या. आमचा हानेगावला मेळावा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.